श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर या दिवशी महिलांनी कोणते उपाय केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होणार आहे आणि विष्णूचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. तर कृष्ण जयंतीला रात्री हे उपाय नक्की करा, आर्थिक अडचणीतून सुटका होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होणार आहे. तर कृष्ण जयंतीला उत्सव देशभरात मोठ्या सा उत्साहाने साजरा होणार आहे. तर कृष्ण जयंतीनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकाला तो उत्सव साजरा होणार आहे. त्यानंतर रात्री बारानंतर जन्मोत्सव साजरा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तयारी केली जाते. जन्म जन्माष्टमीची रात्र सिद्ध रात्र मानली जाते. या रात्री केलेले ज्योतिष उपाय सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी चांगले ठरू शकतात. तर कृष्ण जयंती उत्सव मोठ्या स उत्साहाने साजरा देशभरात केला जातो. तर बारानंतर ही जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा होणार आहे. तर श्रावण महिन्यात कृष्ण पक्षात अष्टमीला म्हणजे यंदा सव्वीस ऑगस्टला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तर यावर्षी कृष्णाचे बावन्न आणि एक्कावन्नवा जन्मोत्सव साजरा होणार आहे. तर या दिवशी कृष्णाचे बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवाससुद्धा करतात. त्या रात्री दुसऱ्या दिवशी सोडवतात आणि उपवास काळात नुसतं कोऱ्या चहावरच अनेक जण दिवस काढतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास सोडतात. ज्योतिषशास्त्र सांगतात की कृष्ण जन्मोत्सव जन्माष्टमीची विशेष महत्त्व आणि कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व म्हणजे रात्रीला सिद्ध रात्री असे संबोधले जातात. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असे ज्योति ज्योतिष सांगतात. कारण की ज्योतिष उपायामुळे जातकांचा इच्छा पूर्ण होतात, तसेच धन, वैभव आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. तर कृष्ण जन्माष्टमीचे उपाय हे खूप फायदेशीर ठरतात. तर जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाच्या बालस्वरूपाचे दर्शन घ्यायचे आहे. तसेच दक्षिणावर्ती शंखाचे अभिषेक करणं सुख मानले शुभ मानले जातात. आणि रात्री कृष्ण चालिसासुद्धा वाचली जाते. विश विष्णू सहस्त्रनामाचा पाठसुद्धा करायचा आहे. कारण की विष्णू म्हणजे सा म्हणजे कृष्ण म्हणजे साक्षात विष्णूचा अवतार आहे. कारण की विष्णू प्रगटले तेव्हाच बाळकृष्णाचा जन्म झाला. यामुळे आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते व सुधारण्यास मदत होते. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी जन्मोश जन्माष्टमीच्या रात्रीच्या रात्री श्रीकृष्णाची चरणी विड्याचे पान अर्पण करावं. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र ठा काढून तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशाची चणचण दूर होईल. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णाच्या चरणी लोणी आणि साखरेची साखरेची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद लाभेल, तसेच वैवाहिक जीवनातही अडचणी दूर होतील. जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करा, कारण की श्रीकृष्णाला बासरीची आवड खूप आहे. यामुळे जातकांच्या संकटातून मुक्ती होईल. आणि मंत्र कोणता करायचा आहे तुम्हाला? क्लीन कृष्णाय वासुदेवाय हरी परात्म परमात्मने प्रणय क्लेशना नाशाय गोविंदाय नमो नमः. ओम या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. यामुळे अडच अडचणी कमी होण्यास मदत होईल आणि तसेच अडकलेले कामंसुद्धा मार्गी लागतील. तर या सेवा तुम्हाला जन्माष्टमीच्या रात्री करायची आहे. बारा वाजता जन्माष्टमी होणार आहे. तर ही सेवा महिलांनी तुम्ही आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि लक्ष्मीचा वास राहील आणि साक्षात विष्णू देव तुम्हाला दर्शन देणार आहे त्या दिवशी, कारण की कृष्ण म्हणजे विष्णू, विष्णूचाच अवतार आहे कृष्ण. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.